दोन लेकराच्या आईनं प्रियकराला लग्नाचा तगादा लावला आणि विपरीत घडलं. प्रियकराने प्रेयसीसह तिच्या दोन मुलांचा गळा दाबून डोक्यात दगड घालून हत्या केली. तर पुरावा नष्ट करण्यासाठी तिनेही मृतदेहावर पेट्रोल टाकून जाळलं. शिरूर पोलिसांनी या घटनेचा तपास कोणताही पुरावा नसताना केलाय. त्यामुळं या घटनेत आरोपीच्या तब्बल बारा दिवसांनी मुसक्या आवळल्या आहेत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. सत्तावीस मे मंगळवार अमावस्याचा दिवस. रांजणगाव गणपती गावच्या हद्दीत असणाऱ्या एका बंद कंपनीच्या पडक्या जागेत एका तरुण विवाहिता आणि तिच्या दोन चिमुरड्या मुलांचे अर्धवट जाळलेले मृतदेह आढळून आले होते. गुन्हेगाराने घटनास्थळी कोणताही पुरावा ठेवला नव्हता. मात्र महिलेच्या हातावर जय भीम आणि राजरतन आणि आर एस असा टॅटो काढलेला होता, तो पोलिसांना दिसून आला. एवढ्याच पुराव्यावर मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम पोलीस करत होते. शिरूर पोलिसांनी कोणतीही हार न मानता अनेक पथके बनवून संपूर्ण राज्यामध्ये मिसिंग शोधण्याचं काम हाती घेतलं, तर अनेक सी सी टी व्ही तपासले आणि एका पथकाला बीडच्या माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल असणाऱ्या मिसिंगमध्ये मृत महिलेचे वर्णन मिळते जुळते आढळून आले. पोलिसांना प्रथम महिलेची ओळख पटवण्यात यश आलं. स्वाती केशव सोनवणे, वय पंचवीस, राहणार वाशी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. ही ओळख पटताच तिच्या दोन मुली स्वराली वय आठ आणि विराज वय दोन अशी ओळख पटली. स्वाती आणि केशव याचं नऊ वर्षापूर्वी लग्न झालं होतं. त्यांना दोन मुली होत्या, पण या दोघांमध्ये अनेक वेळा भांडण व्हायची आणि अशा भांडणातून स्वाती अनेक वेळा आळंदीच्या माहेरी जाऊन निघून जायची. स्वातीची भांडण मिटवण्यासाठी तिच्या बहिणीचा दीर गोरख पोपट बोखारे वय बत्तीस हा राहणार सरदवाडी, तालुका शिरूर, हा नेहमी पुढे असायचा आणि हाच स्वातीच्या प्रेमाचा लव अँगल ठरला आणि स्वाती नवऱ्याचा तिरस्कार करत गोरखच्या प्रेमात पडली आणि दोघांची सुरू झाली नवी प्रेम कहाणी. मात्र स्वातीला क्षणिक सुख नको होतं, तिला आयुष्यभर गोरखसोबत राहायचं होतं.
गोरखला मात्र दोन लेकराच्या आईसोबत संसार थाटायचा नव्हता. त्याला फक्त अनैतिक संबंध ठेवायचे होते. त्यामुळे मागील काही दिवसांमध्ये स्वातीने गोरखच्या मागे लग्नाचा तगादा लावला होता. दिनांक सात मेला स्वातीने नवरा केशव सोनवणेसोबत भांडण केलं आणि दोन मुलासह घर सोडून निघून गेली. नवरा केशवने माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग दाखल केलं. इकडे स्वाती दोन मुलासह माहेरी आळंदीला येऊन राहिली. तर पंचवीस मे रोजी स्वाती दोन मुलासह गोरखच्या गाडीवर बसून गेली होती. हा तिचा अखेरचा क्षण आईवडिलांनी पाहिला होता. गोरखने रांजणगाव गणपती येथील एका बंद पडलेल्या कंपनीच्या पडक्या जागेत आणलं. तिथं त्याचा बेत वेगळाच होता, पण स्वातीच्या लग्नाच्या तगाद्यानं संपूर्ण वातावरणच बदललं. काळोख रात्र, रिमझिम पाऊस, पडक्या जागेत एका कोपऱ्यात दोन्ही मुलांना झोपवलं आणि दोघात सुरू झाला लग्नाचा वाद. रागाच्या भरात गोरखनं संपूर्ण ताकदीनं स्वातीचा गळा दाबला. काही क्षणातच ती निश्चित पडली, पण मुलं जागी झाली. त्यामुळं त्याचं बिंग फुटेल या भीतीनं तो पुरावा नष्ट करण्यासाठी दोन्ही मुलांचा देखील त्यानं गळा दाबला. ओळख पटू नये म्हणून त्याने गाडीतील पेट्रोल काढून या तिन्ही मृतदेहावर ओतले आणि पेटवून दिले. हे मृतदेह अर्धवट जळाले होते, मात्र चेहरे जळाल्याने त्यांची ओळख पटत नव्हती. शिरूर पोलिसांनी अगदी कौशल्यपूर्ण तपास करत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.